नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, इंटेलिजंट कम्युनिकेशन सिस्टम अंतर्गत विविध पदांसाठी सरकारी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि त्यासाठी दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला तुमचा अर्ज सादर करणं आवश्यक असणार आहे. सतरा हजार चारशे चौऱ्याण्णव पासून ते सदुसष्ट हजार तीनशे पन्नास पर्यंत तुम्हाला या ठिकाणी पगार देखील दिला जाणार आहे. तुमची दहावी असेल, बारावी असेल, पदवी असेल, नर्सिंग असेल, तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. तब्बल बावीस पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे आणि त्यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला W W W dot I C S I L dot in या संकेतस्थळावरती जायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. त्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचं एक इंटरफेस ओपन होईल. यामध्ये करिअर ऑप्शनवरती तुम्हाला जायचं आहे. करिअर ऑप्शनवरती गेल्यानंतर करंट जॉब वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर I C S I च्या ज्या करंट ओपनिंग आहे त्या ओपन होणार आहे. यासाठी मित्रांनो क्रॉस वरती तुम्हाला क्लिक करून हे जे पेज आहे हे क्लोज करायचं आहे आणि स्क्रोल डाऊन करत तुम्हाला खाली यायचं आहे. तुम्ही ठिकाणी बघू शकता करंट जॉब जे आहे ते या ठिकाणी ओपन झालेले आहे. यामध्ये स्क्रोल डाऊन करत तुम्ही खाली येऊन बघू शकता, यामध्ये डिस्पॅच क्लर्क असेल, management trainee, driver, M T S helper, M T S office assistant, staff nurse आणि सेक्शन ऑफिसर सारख्या बावीस पदांच्या व्हॅकन्सी निघाल्या आणि त्यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून दिलेल्या वेळेमध्ये अर्ज मागवले जात आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता डिस्पॅच क्लर्क हे जे पद आहे या पदासाठी सविस्तर जी ऍडव्हर्टाइजमेंट आहे तुम्ही या ठिकाणून डाउनलोड करू शकणार आहे. डिस्पॅच क्लर्क या पदासाठी मित्रांनो कमीत कमी तुमची दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. टोटल दोन व्हॅकन्सी या ठिकाणी असणार आहे आणि त्यासाठी तब्बल एकवीस हजार दोनशे पंधरा इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. याची सविस्तर माहिती तुम्ही डाउनलोड ऑप्शनवरती क्लिक करून ऍडव्हर्टाइजमेंट डाउनलोड करू शकणार आहात. यासाठी मित्रांनो तुम्हाला चौदा सहा दोन हजार चोवीस पासून एकोणावीस सहा दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचं जे पद आहे मॅनेजमेंट ट्रेनी हे पद असणार आहे आणि यासाठी मित्रांनो कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून तुमचं बीकॉम उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. दोन व्हॅकन्सी या ठिकाणी असणार आहे आणि त्यासाठी तब्बल तेवीस हजार ब्याऐंशी इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून चौदा जून दोन हजार चोवीस पासून एकोणावीस जून दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो तिसरं जे पद आहे ड्रायव्हर हे पद असणार आहे आणि यासाठी मित्रांनो तुमची जर बारावी किंवा ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये मित्रांनो टोटल एक व्हॅकन्सी असणार आहे. यामध्ये तीन वर्षाचा ड्रायव्हिंगचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे आणि यासाठी तब्बल एकवीस हजार दोनशे पंधरा इतका पगार देखील या ठिकाणी तुम्हाला दिला जाणार आहे. यामध्ये मित्रांनो तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असणं आवश्यक असणार आहे. यासाठी चौदा जून दोन हजार चोवीस पासून सतरा जून दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही अर्ज करू शकणार आहे. त्यानंतर एम टी एस हेल्पर हे जे पद आहे या पदासाठी मित्रांनो दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे.
एक वॅकन्सी या ठिकाणी दिलेली आहे, ज्यासाठी सतरा हजार चारशे चौऱ्याण्णव इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे आणि यासाठी चौदा जून दोन हजार चोवीस पासून सतरा जून दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. तर मित्रांनो, एम टी एस ऑफिस हे जे पद आहे या पदासाठी दहावी किंवा I T I तुमचं उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. टोटल चार वॅकन्सी या ठिकाणी असणार आहे, ज्यासाठी सतरा हजार चारशे चौऱ्याण्णव इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. चौदा जून दोन हजार चोवीस पासून सतरा जून दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लिकेशन करू शकणार आहे. पुढचं जे असिस्टंट पद आहे यासाठी मित्रांनो तुमचं ग्रॅज्युएशन असणं आवश्यक असणार आहे. कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून तुमची पदवी झालेली आहे आणि तीन वर्षाचा रिलेव्हंट फील्डचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे, तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. टोटल आठ वॅकन्सी या ठिकाणी असणार आहे आणि ज्यासाठी तेवीस हजार ब्याऐंशी इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. यासाठी मित्रांनो चौदा जून दोन हजार चोवीस पासून सतरा जून दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर स्टाफ नर्स हे जे पद आहे यासाठी बीएससी नर्सिंग असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त ऍज अ नर्स म्हणून इंडियन नर्सिंग काउन्सिलला तुमचं रजिस्ट्रेशन देखील या ठिकाणी मागितलेलं आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो जर तुमच्याकडे पन्नास बेडेड हॉस्पिटलचा सहा महिन्याचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. टोटल एक वॅकन्सी या ठिकाणी असणार आहे, ज्यासाठी अठ्ठेचाळीस हजार आठशे बावन्न रुपये इतका जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. त्यासाठी दहा जून दोन हजार चोवीस पासून सतरा जून दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. आणि शेवटचं जे सेक्शन ऑफिसर हे पद आहे मित्रांनो, या पदासाठी पन्नास टक्के मार्कासहित पोस्ट ग्रॅज्युएशन आणि तीन वर्षाचा एक्सपिरियन्स किंवा पन्नास टक्के मार्कासहित ग्रॅज्युएशन आणि पाच वर्षाचा एक्सपिरियन्स इथे मागितलेला आहे. टोटल तीन वॅकन्सी असणार आहे, ज्यासाठी सदुसष्ट हजार तीनशे पन्नास इतका जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. त्यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून दहा जून दोन हजार चोवीस पासून सतरा जून दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. अशा पद्धतीने मित्रांनो एकूण बावीस पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे, ज्यासाठी तुम्हाला तुमच्या क्वालिफिकेशननुसार तुमच्या एक्सपिरियन्सनुसार अप्लाय करायचे. काही जी पदे आहे ती एक्सपिरियन्स वरती भरली जाणार आहे, मात्र काही पदे या ठिकाणी फ्रेशर देखील अप्लाय करू शकता. सविस्तर माहिती जर तुम्हाला तुमच्या त्या पदाविषयी घ्यायची असेल तर तुम्ही डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक करून घेऊ शकणार आहे. आता मित्रांनो अप्लाय करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी जसं डिस्पॅच क्लर्क या पदासाठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही बघू शकता अप्लाय या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचं अप्लिकेशन या ठिकाणी सादर करू शकणार आहे. अशाच पद्धतीने मित्रांनो बाकीच्या पदांसाठी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. त्यानंतर तुमची शैक्षणिक अर्हता त्या पदासाठी काय लागणार आहे ते देखील डाउनलोड तुम्ही सविस्तर ऍडव्हर्टाइजमेंट करून बघू शकणार आहात. आता मित्रांनो जसं तुम्हाला डिस्पॅच क्लर्क या पदासाठी अप्लाय करायचं आहे तर अप्लाय ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अप्लाय ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचे इंटरफेस ओपन होणार आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन करायचा आहे आणि तुमचा जो अप्लिकेशन फॉर्म आहे तो पूर्ण भरून सबमिट करायचा आहे. मात्र मित्रांनो, तुमच्याकडे युजर नेम आणि पासवर्ड नसेल तर तुम्हाला या ठिकाणी अकाउंट क्रिएट करणं गरजेचं असणार आहे. त्यासाठी क्रिएट अन अकाउंट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचे इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्डवरचं नाव, date of birth, Aadhaar number, email address आणि मोबाईल नंबर टाकून तो व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक रजिस्ट्रेशन म्हणजे युजर नेम आणि तुम्हाला पासवर्ड या ठिकाणी तुमच्या ईमेलवरती किंवा मोबाईल नंबरवरती प्राप्त होणार आहे. तो ईमेल वरती प्राप्त झालेला रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच युजर नेम आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. आणि नंतर मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर जे संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी अप्लिकेशन फॉर्मला विचारले ते सर्व डिटेल्स तुम्हाला फिलअप करून तुमचा अप्लिकेशन फॉर्म पूर्ण करायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो वेगवेगळ्या बावीस पदांसाठी या ठिकाणी वॅकन्सी निघालेला आहे. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तुम्हाला तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन, नंतर तुमच्याकडे असलेला एक्सपिरियन्स, हे सर्व गोष्टींचा विचार करून कोणत्या पदासाठी अप्लाय करायचं तुम्ही पदासाठी अप्लाय करू शकणार आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला तुमचा अर्ज सादर करणं आवश्यक असणार आहे. अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.